तर आजचा अतिशय आनंदाचा दिवस आहे आज मलाही खूप ओढ होती या कार्यक्रमाला यायची सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी आता जर बघितलं बैलगाडीमधून मुलांना जी पहिलीची मुलं आहेत आज पहिला शाळेचा पहिला दिवस आहे अशा मुलांना शाळेपर्यंत सोडवण्याचं काम एक गावा गा, गावातून घरातून त्या मुलांना बैलगाडीतून शाळेपर्यंत सोडवलं अतिशय आनंद वाटला मी सुद्धा रात्रभर प्रवास करून या कार्यक्रमाची ओढ होती रात्रभर न झोपता हा कार्यक्रम अटेंड केला आणि क कारण मुंबईमध्ये रात्री उशिरा खूप मिटिंग झाल्या इथं आल्यानंतर अतिशय आनंद वाटला आणि सुद्धा आठवणी या निमित्तानं आलेल्या आहेत ऐंनाजी खरं म्हणजे मी सर्व खोमनाळा ग्रामस्थांचं मनापासून आभार मानतोय की मला परत त्या या सगळ्या गावातल्या लोकांनी लहानपणाच्या आठवणीत सोडलं की लहानपणी बैलगाडीत असेल किंवा सायकलीवर असेल ह्या सोडायचे की क्षण वाटत होते ते क्षण जरा कमी वेळ असल्यामुळे मी भाषणात थोडस कमी बोललो पण अतिशय आनंद वाटला आणि या सर्व मुलांना आज शाळेचा पहिला दिवस आहे सगळ्यांना या निमित्तानं शुभेच्छा देत असताना अतिशय आनंद वाटून लहानपणीच्या आठवणी परत उजाळा या निर्माण या निमित्तानं निर्माण झाल्या खर तर भाषण करताना तुम्ही तुमच्या लहानपणीच्या आठवणी सांगितल्या आजोळला आपण कशा पद्धतीनं बैलगाडीला जायचं बैलगाडीमध्ये जायचो हे सांगितलं मुलांमध्ये आलं की ऊर्जा मिळते त्यांच्याकडून प्रेरणा मिळते आपल्याला ह्या गोष्टी सांगितल्या परंतु हे सगळं होत असतानाच वृक्षारोपणाच्या बाबतीत मात्र तुम्ही अतिशय महत्वाचं विधान केले कारण आपला मंगळवेढा भाग हा तसा दुष्काळाचा आहे आणि सातत्यानं तापमान वाढतंय पावसाचं प्रमाण कमी होतंय पलीकडे तुम्ही अक्षरशः विद्यार्थ्यांना समुद्राची पाणी पातळी वाढवून कसं नुकसान होणार आहे अशा बरीच गोष्टी आणि पालकांना देखील जाणीव जागृतीच्या बाबतीमध्ये तुम्ही बोललाय आणि एका महत्वाच्या मोहिमेचं खरं तर तुम्ही इथं नामोल्लेख केलाय की तुम्ही येत्या काळामध्ये जवळपास इथल्या पंचवीस हजार विद्यार्थ्यांना सोबत घेऊन हक्कान एक झाड माझ्याकडून तुम्हाला त्या झाडाचं संगोपन करून इथलं तापमान आपण कमी करून ह्या भागामध्ये पाऊस कसा वाढेल याची काळजी घेऊया म्हटलाय खरं तर त्या मोहिमेबद्दल डिटेलमध्ये मिळेल आता हा जर उन्हाळा बघितला आतापर्यंतच्या उन्हाळ्यामध्ये मी बरेचशा जी ज्येष्ठ माणसं आहेत त्यांना सुद्धा विचारतोय माझ्या बरोबरच्या लोकांना तरी मी जाणवतोय की हा गेला उन्हाळा अतिशय तीव्रतेचा कडक आणि एक गुदमटलेला हा उन्हाळा जाणवला गेला याचं कारण जर शोधलं गेलं तर या निमित्तानं आपण जर बघितलं तर याचं कारण मुख्य एकच आहे की आपण झाडं लावायला कमी पडतोय पृथ्वीला जो समतोल आहे वृक्षारोपणाचा हा कमी पडतोय आज ह्या तर लक्षात आल्यानंतर आपण सुद्धा या पृथ्वीला समतोल ठेवण्यामध्ये आपल्याही मतदारसंघाचा वाटा असला पाहिजे मंगळवाडा तालुका हा दुष्काळी तालुका आहे तर या दुष्काळी तालुक्यामध्ये जेवढी जास्तीत जास्त आपल्याला स्कोप झाडं लावायचं आहे तेवढ्या पद्धतीनं आपण झाडं लावली पाहिजेत त्यामुळं माझ्याही डोक्यात अशी कल्पना आली की तालुक्यातल्या पंचवीस हजार विद्यार्थ्यांना घेऊन प्रत्येक विद्यार्थ्याला एक झाड त्या निमित्तानं जर दिलं तर या पंचवीस हजार झाडं जर या तालुक्यात लागली तर नक्कीच या पर्यावरणाला समतोल टाकण्याचं काम या निमित्तानं होईल म्हणून आज या वृक्षारोपणाचं सुद्धा पंचवीस हजार जाडं फक्त मंगळा तालुक्यामधनं लावण्याचा हा निर्णय घेतो